गेले 8 दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे ग्रामीण भागातील अनेक रस्ते मोठ्या प्रमाणात खचले आहेत, तर काही डोंगर भागात रस्त्यालगत असणाऱ्या घरांना धोका निर्माण होतोय. रस्ताच नसल्याने वाहनेही येत नाहीयेत. त्यामुळे आजारी लोकांना रुग्णालयाकडे नेताना डोलीच्या किंवा घोंगडीत घालून न्यावं लागतंय. ही परिस्थिती आज वेंगुर्ले मठ परबवाडी येथील वाडीवर उद्भवली आहे. वेंगुर्ले मठ सातेरी मंदिराकडे डोंगर भागातून जाणारा रस्ता खचल्याने परबवाडी येथील 40 घरांना अतिवृष्टीत धोका निर्माण झालाय. डोंगर भागातील रस्ता खचल्यामुळे रुग्णांना रुग्णालयाकडे नेताना डोलीचा आधार घेत पायपीट करत मुख्य रस्त्यापर्यंत न्यावं लागतंय. तर शाळकरी मुलांना रस्ता खचल्यामुळे याच रस्त्यावर कसरत करत शाळेत जावं लागणार आहे. त्यामुळे मठ येथील ग्रामस्थातून तातडीने शासनाने रस्ता करावा अशी मागणी जोर धरते.
रस्त्याची दुर्दशा तुम्हाला तर माहिती आहे. तिथे येऊन प्रशासन सुद्धा लक्ष घालत नाही, कोणच लक्ष घालत नाही आहे. आणि ह्याच्यापुढे 40 घरं आहेत इथे. 40 घरामध्ये एखादी दुर्घटना झाली किंवा काय झालं तर नेण्याचं प्रश्न येत नाही आहे, वाहनच नाही येऊ शकत नाही. त्यांना फटकुरातून किंवा याच्यातून घालून न्यावं लागतं आम्हाला. अशी परिस्थिती आहे. आणि 40 घरांचे इथे कोण म्हातारी माणसं आहेत, शाळेत जाणारी मुलं आहेत अशा, आणि कोणी जर ॲक्सिडेंट झालं, काय झालं ह्याच्यामध्ये तर कसं नेणार आहे? आणि ह्याच्यावर प्रशासन अजिबात लक्ष घालत नाही. रस्ता मंजूर होऊन सुद्धा घडोघडी ग्रामपंचायतीत हे देऊन सुद्धा, कागदपत्र करून सुद्धा अजूनपर्यंत त्याचा दखल घेतली जात नाही आहे.
ते भरपूर पाऊस पडलेला आहे आणि इथे तर दरड कोसळण्याची शक्यता आहे. आमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांना भरपूर प्रॉब्लेम होतो शाळेत जायला. इथे कुठे रिक्षा मिळत नाही, कुठे बाईकवरून न्यायला पण मिळत नाही. त्यामुळे इथे खूप कठीण परिस्थिती झालेली आहे. शासनाने इकडे जरा लक्ष द्यावा. नुसतं फक्त इलेक्शनसाठी येऊ नये, आमच्या रस्ता बघण्यासाठी पण यावा.
निवडणुका आल्या की राजकीय लोक येऊन रस्ता करण्याचं आश्वासन देतात, मात्र निवडणूक कालावधी निघून गेला की समस्यांकडे दुर्लक्ष करतात. तर काही रस्ते मंजूर असतानाही केले जात नाहीत. त्यामुळे येथील सर्वसामान्य ग्रामस्थातून शासनाबद्दल नाराजी व्यक्त होते.